नमस्कार मंडळी, शेवटी मी ठरवलं आता व्लॉग बनवायचे. तर माझा पहिला व्लॉग आहे Daman ट्रिपचा. Daman म्हणजे समुद्रकिनाऱ्याचा, शांत वातावरणाचं आणि धमाल मूडचं ठिकाण आहे. मुंबई आणि गुजरातच्या मधोमध असलेलं हे छोटंसं पण एकदम भन्नाट शहर आहे. चला मग मी दाखवतो तुम्हाला दमणची सफर, मज्जा, मस्ती आणि थोडं ॲडव्हेंचर. यामधले काही प्रसिद्ध ठिकाण आहे देवका बीच, Jampore beach आणि Moti daman किल्ला. तर मंडळी, आम्ही दमणला पोचलो रात्री आठ वाजता. दमणचं हवामान एकदम मस्त, थंड वारा आणि लाईट्सनी चमकलेलं शहर. आम्ही थेट निघालो देवका बीचवर आणि सांगतो, तो बीच म्हणजे अगदी मरीन ड्राईव्हसारखा वाटतो, पण थोडा मोठा हा आणि शांत आहे. मजेशीर गोष्ट म्हणजे हा बीच रात्रभर ओपन असतो, म्हणजे नाईट लाईफ फुल धमाल. मग आम्ही तिथे छोटासा पार्टी मूड ऑन केला, कारण तुम्हाला माहितीच आहे दमणमध्ये ड्रिंक थोडं स्वस्त मिळतं. एकदम रिलॅक्स वातावरण, मित्रांसोबत बीचवर बसून आणि तो समोरचा समुद्र, एकदम मस्तच वाटलं. आता एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही दमणला सीझनमध्ये येत असाल ना, तर हॉटेल आधीच बुक करून ठेवा, कारण सीझनमध्ये खूप गर्दी असते आणि चांगली रूम मिळणं थोडं अवघड असतं. आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो ते बीचपासून साधारण तीन ते पाच किलोमीटरवर आहे आणि खरं सांगायचं तर खूपच छान, मस्त आणि रिजनेबल हॉटेल होतं. आम्ही पाच जणं होतो. एक रूम घेतली आणि दोन एक्स्ट्रा मॅट्रेस घेतल्या. सगळ्यांचं मिळून साधारण सहा हजार रुपये खर्च आला. रूम पण मोठी, क्लीन आणि आरामदायी होती. आणि जर तुम्हाला अजून स्वस्त स्टे हवा असेल तर तुम्ही वापीच्या दिशेने दहा अकरा किलोमीटर मागे गेलात तर तिथे तुम्हाला ए सी रूम अठराशे रुपयांमध्ये मिळते. तर मंडळी, दुसऱ्या दिवशी आम्ही हॉटेलमध्ये फ्रेश झालो, बीच लुकमध्ये तयार झालो आणि निघालो जम्पोर बीचकडे. जम्पोरला जाताना वाटेत एक सुंदर बीच आहे आणि रोड दिसतो. अगदी इंस्टाग्राम व्हिडिओसाठी परफेक्ट लोकेशन म्हणायचं. बीचला पोचलो तर खूप गर्दी होती आणि सांगायचं तर बीच फारसा स्वच्छ नाही, पण एनर्जी जबरदस्त होती. तिथे आम्ही लोकल फूड ट्राय केले. बीचच्या बाजूलाच एकापेक्षा एक फूड स्टॉल्स आहेत. आम्ही शेवटच्या एका स्टॉलवर गेलो जिथे एक बाई स्वतः स्वयंपाक करत होत्या आणि सांगतो, टेस्ट एकदम घरगुती. जर तुम्हाला थोडं नीट ठिकाणी बसायचं असेल तर चायना टाऊन हॉटेल तिथेच रोडवर आहे, पण आम्हाला लोकल फील हवी होती म्हणून आम्ही त्या छोट्याशा स्टॉलवर खाल्लं. तर मंडळी, आम्ही जम्पोर बीचवर बराच वेळ घालवला, फोटोशूट जबरदस्त केला. मग थोडं रिलॅक्स झाल्यावर आम्ही निघालो Moti daman किल्ला बघायला आणि खरंच सांगतो, एकदम सुंदर आणि अनोखं ठिकाण आहे. सगळ्यात भारी म्हणजे एंट्री फ्री आहे. या किल्ल्याचं बांधकाम इसवी सन पंधराशे एकोणसाठमध्ये सुरू झालं आणि इसवी सन पंधराशे एक्क्याऐंशीमध्ये पूर्ण झालं, जेव्हा Daman पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. किल्ला फिरून झाल्यावर आम्ही परत आमच्या हॉटेलकडे निघालो. दिवसभर फिरल्यामुळे थोडं थकलो होतो, म्हणून मग आम्ही ठरवलं की आता एक दोन तास रिलॅक्स करूया. रूममध्ये गेलो, आराम केल्यानंतर आम्ही ठरवलं की आता पार्टी करायची. दमणमध्ये पार्टीसाठी दोन बेस्ट ऑप्शन आहे, the Deltin and the Banyan Rooted Restaurant. Deltin थोडं महाग वाटलं म्हणून आम्ही चूज केलं बनियान रुटेड.
मी आधीच फोन करून टेबल बुकिंग केलं होतं, कारण मला माहीत होतं रात्री जबरदस्त क्राऊड असणार. आणि खरंच तिथे गेलो, सात वाजता एकदम गर्दी सुरू झाली होती. त्यांनी स्टॅग एंट्रीसाठी रुपये दोन हजार प्रति हेड सांगितले होते, पण माझे बुकिंग आधी झाले असल्यामुळे आम्हाला फक्त एक हजार प्रति हेड एंट्री मिळाली. आता गेल्यावर सांगतो, एकदम जबरदस्त वाईब, म्युझिक, लाईट्स, ड्रिंक्स आणि डान्स फ्लोअर. आम्ही ठरवलं की आधी जेवण आणि ड्रिंक्स ऑर्डर करू, कारण जे रुपये पाच हजार आधी दिले होते तेवढं बिल बनवायचं. आणि मग काय, फूड, ड्रिंक्स आणि बऱ्याच गोष्टी ऑर्डर केल्या आणि मग थेट डान्स फ्लोअरवर उतरलो. डान्स केला अगदी वेडेपणाने. तर मंडळी, पुढच्या दिवशी सकाळी लवकर उठलो, सगळं बॅग पॅक केल्या आणि चेकआउट केलं. आता परत जायचं होतं आपल्या नाशिककडं आणि वाटेमध्ये आम्हाला एक सुंदरसं हॉटेल भेटलं, जे की आहे जलाराम काठियावाडी. एकदम ऑथेंटिक गुजराती फूड होतं. स्वाद असा की सगळ्यांनी थाळी संपवली आणि दमणची ट्रिपची शेवटची मेमरी पण एकदम स्वादिष्ट झाली.